10 ते 15 दिवस टिकणारी अगदी परफेक्ट अशी तीळ गुळाची पोळी कशी बनवायचं ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी पूर्ण छान असं आपलं सारण हे पसरलं आहे, अगदी परफेक्ट अशी आपली खुसखुशीत पोळी ही तयार झाली. बऱ्याच जणांना 2 ते 3 प्रॉब्लेम नेहमी येत असतात, ते म्हणजे पोळी चिवट होणे, सारण व्यवस्थित पसरणे नाही आणि पुन्हा आणखी पोळी अगदी लाटताना बरीचशी ती फाटून जाते. त्यासाठी आज आपण अगदी परफेक्ट असं त्यासाठी लागणारं कणिक कसं मळवायचं ते बघणार आहोत. तर इथे मी बरोबर 1.5 कप आपलं नेहमीचं रेग्युलर गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर हे पीठ घेतल्यानंतर लगेचच याच्यामध्ये आपण एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स घालणार आहोत, ते म्हणजे नेहमीचं आपलं बेसन पीठ. नक्की तुम्ही बेसन पीठ घालून ही पोळी बनवा, अगदी छान संपेपर्यंत तशी खुसखुशीत ही आपली पोळी राहते, अजिबात खराब देखील होत नाही आणि अजिबात ती चिवट देखील होत नाही. त्यानंतर लगेच त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातल्यानंतर यावरती आपण छान अशी मोहन लावून घेणार आहोत. त्यासाठी इथे 2 चमचे मी तेल अगदी कडकडीत असं सॉरी तूप हे अगदी कडकडीत गरम करून घेतले. तुपाच्या जागेवरती आपण तेलाचा देखील वापर केला तरी काही हरकत नाही, पण अगदी कडकडीत तुपाचंच मोहन याला लावा, त्यामुळे आपली जी पोळी अगदी छान खुसखुशीत अशी ती तयार होते. तर जे आपण तूप घातलं होतं ते आता व्यवस्थित पिठाला चोळून घेऊया. तर ह्या पद्धतीने आपलं पिठाला अगदी परफेक्ट असं आपलं तूप लागल्यानंतर लगेचच यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालत छान नेहमीच आपण पोळीचं कणिक मळतो अगदी तसंच आपल्याला छान मऊसूद असं याचं कणिक मळून घ्यायचं. अगदी जास्त सैलसर मळून घेऊ नका. ज्यावेळेस आपण पोळी लाटायला घेतो ती पाटाला लाटण्याला चिपकते आणि त्यामुळे आपली जी पोळी असते ती फाटते. ह्या पद्धतीने अगदी मऊसूद आपलं कणिक हे मळून झाल्यानंतर काय करणार आहोत, याला अर्धा ते 1 तास आपल्या वेळेनुसार याला आपण रेस्ट हे करून द्यायचं. तर आता आपलं पोळीचं जे कणिक असतं ते रेस्ट होतंय तोवर त्यासाठी लागणारं सारण तयार करून घेऊया. सारण बनवण्यासाठी साईडला कढई किंवा पॅन गरम करून घ्या. त्यानंतर लगेच आपल्याला कितपत पोळ्या बनवायच्या आहेत त्यानुसार तीळ घेऊन मंद आचेवरती छान खमंग अशी हिला आपण भाजून घेणार आहोत. तीळ ही भाजताना मंद आचेवरती भाजून घ्या. आतपर्यंत छान तीळ भाजली गेली तर तिला तेल देखील छान सुटतं आणि चवीला देखील अगदी छान अशी आपली पोळी ही तयार होते. तर ह्या पद्धतीने आपण आता मंद आचेवरती छानपैकी थोडासा हलकासा कलर बदलेपर्यंत ही तीळ भाजून घेतली. अशा पद्धतीने आपली तीळ ही भाजून झाल्यानंतर लगेचच आपण हिला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. एका प्लेटमध्ये तीळ ही काढल्यानंतर काय करणार आहोत, लगेचच ह्या पॅनमध्ये बारीक किसून घेतलेलं सुकं खोबरं, आपण जर 1 वाटी किंवा 1 कप तीळ घेतली असेल त्यासाठी इथे बारीक किसून घेतलेलं अर्धा वाटी आपण खोबऱ्याचा वापर करणार आहोत. आवडीनुसार आपण आणि गरजेनुसार कमी जास्ती केलं तरी काही हरकत नाही. तर ह्या पद्धतीने छान हलकंसं सोनेरी कलर येईपर्यंत हे मंद आचेवरती आपण खोबरं देखील भाजून घेणार आहोत. अगदी जास्ती कलर बदलेपर्यंत भाजून घेऊ नका, ते त्याच्यातलं टेम्परेचर कमी होईपर्यंत त्याचा कलर आणखी पुन्हा बदलत असतो, म्हणून थोडंसं हलकंसं गोल्डन कलर झाल्यानंतर लगेच तिला प्लेटमध्ये हे काढून घ्यायचं. आता हे दोघी इन्ग्रेडियंट्स आपले भाजून झाल्यानंतर लगेच याच्यामध्ये आपण 1.5 ते 2 चमचे नेहमीच आपलं बेसन पीठ देखील आपण घालणार आहोत. बेसन पीठ देखील आपल्याला अगदी छान मंद आचेवरती खमंग होईपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. जेवढं परफेक्ट आपलं बेसन पीठ देखील भाजलं जाईल ना तेवढे छान आपलं सारण हे तयार होतं. बेसन पिठामुळे जे आपलं सारण आहे त्याला छान बाइंडिंग मिळतं त्यासाठी आणि चवीत देखील आपल्या पोळीत खूप फरक हा पडतो. तर ह्या पद्धतीने हलकंसं गोल्डन कलर येईपर्यंत त्याला देखील आपण भाजून घेतले. संपूर्ण साहित्य भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये आपण काढून घेतले. ह्या पद्धतीने हे तिघे इन्ग्रेडियंट्स भाजल्यानंतर लगेचच आपल्याला याला मिक्सरला फिरून घ्यायचं आणि आपल्याला अगदी भरपूर दिवस पोळीही टिकवायची म्हणून हे सारण पूर्णपणे गार झाल्यानंतरच आपण मिक्सरला याला बारीक फिरवणार आहोत. तर मी पूर्णपणे याला गार करून घेतले. गार झाल्यानंतरच आपण यामध्ये जेवढी तीळ घेतली तेवढं यामध्ये गूळ बारीक किसून घेतलेला घेतला आहे. गुळाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त केलं तरी काही हरकत नाही, थोडा जास्त घातला तरी काही हरकत नाही. त्यानंतर लगेच याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचे वेलची पूड, वेलची पूड असेल तर वेलची देखील आपण घातली तरी काही हरकत नाही. आणि कधीही गुळाच्या पदार्थामध्ये जर आपण थोडंसं वेलची पावडर आणि पुन्हा आणखी त्यात जायफळ घातलं तर खूप छान चविष्ट असा तो पदार्थ हा तयार होतो. अगदी थोडंसं यामध्ये मी जायफळ घातलं आहे. अगदी थोडंसं आपण यामध्ये पुन्हा आणखी नमक मीठ हे घालणार आहोत. मिठामुळे आपला जो पदार्थ आहे अगदी दुपटीने तिची चव ही वाढेल. लगेच काय करायचं, संपूर्ण साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. काढल्यानंतर लय मिक्सरला जेवढं शक्य आहे तेवढं बारीक आपण याचं पावडर हे तयार करून घेऊया. तर ह्या पद्धतीने आपलं अगदी परफेक्ट असं पावडर तयार झालं आहे. थोडंसं गूळ घातलं म्हणजे गूळ घातल्यामुळे त्याचा जो बाइंडिंग असतं ते छान तयार झालं. थोडंसं ओलसर आपल्याला वाटतंय. जर आपलं थोडं गुळाचं प्रमाण कमी घातल्यामुळे जे पावडर आहे ते अगदी सुकं कोरडं असं तयार झालं तर घाबरून जाऊ नका. त्यावेळेस काय करा, अगदी थोडंसं तूप घाला आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. अगदी परफेक्ट असं आपलं सारण देखील तयार आहे. चला लगेच पोळी करायला घेऊया. तर अर्धा ते 1 तास छान आपलं कणिक जे होतं आपले ते मुरून तयार झालं आहे. पुन्हा आणखी त्याला 1-2 मिनिटभर ह्या पद्धतीने छान चोळून घ्या. मऊसूत अशी कणिक झाल्यानंतर पोळीचं आकारमान कसा हवा आहे, आपल्याला आकार कसा हवा आहे, लहान मोठी पोळी कशी हवी त्यानुसार पिठाचा गोळा घेऊन ह्या पद्धतीने आपण वाटीच्या आकाराने गोल छान अशी पारी तयार करून घ्या. आता जी पारी आपण तयार केली ना, मध्यभागी अगदी जाडसर आहे आणि आजूबाजूच्या ज्या तिच्या कळा आहेत त्या अगदी बारीक करून घेतल्या. ह्यामुळे आपली पोळी फाटत नाही आणि अगदी परफेक्ट ती अशी तयार होते. बऱ्याच वेळेस काय करतो आपण, आतमध्ये अगदी बारीक होऊन जाते आणि आजूबाजूला जाड होऊन जाते, त्यामुळे आपली पोळी लगेचच लाटताना फाटते. मधला भाग जो असतो तो जाडसर ठेवा आणि आजूबाजूच्या कळा ह्या बारीक करा. अगदी भरपूर असं आपण यामध्ये सारण भरले. सारण भरल्यानंतर हाताच्या साहाय्याने, बोटांच्या साहाय्याने व्यवस्थित त्याला असं दाबून घ्या.
त्यामुळे काय होईल, जे सारण आहे ते अजिबात पोळीमधनं म्हणजे आता गोळा तयार करताना तो निघणार नाही. हळूवार आपण याला व्यवस्थित आता बंद करून घेऊया. या पद्धतीने बंद झाल्यानंतर लगेच काय करणार आहोत, जे जास्तीचं कणिक आहे ते आपण काढून घेणार आहोत. या पद्धतीने जास्तीचं जे कणिक होतं मी ते काढून घेतले, त्याला व्यवस्थित बंद करून घेतले. हलक्या हाताने पुन्हा आणखी याचा गोल असा गोळा आपण तयार करून घ्यायचा. तर ह्या पद्धतीने अगदी व्यवस्थित आपला गोळा हा तयार झाला आहे. आणि नंतरून लगेचच आपण याला तांदूळाचं किंवा गव्हाचं पीठ लावून आपल्याला हवी तशी पोळी जाड बारीक ती लाटून घ्यायची. कधीही पोळी लाटताना काय करायचं, ह्या पद्धतीने पहिले गोळा हा हलकासा असं दाबून घ्यायचा, त्याची छोटीशी पुरी तयार करून घ्यायची. यामुळे काय असतं, जे सारण असतं ते पूर्णपणे सगळ्या कळाला छान ते चाललं जातं आणि पूर्ण छान चौफेर असं आपलं सारण हे पसरतं. लगेचच सर्वात प्रथम काय करायचं, पुन्हा की आजूबाजूला आपली पोळी ही लाटून घ्यायची आणि नंतरून मध्यभागी तिला लाटायचं. यामुळे देखील आपली पोळी जी असते ती अजिबात फाटत नाही आणि जे सारण असतं ते चौफेर छान पसरतं. तर अगदी परफेक्ट अशी आपली पोळी ही लाटून तयार झाली. जर तुम्हाला आणखी जास्ती बारीक हवी असेल तर आणखी बारीक देखील आपण लाटून घेतली तरी काही हरकत नाही. तर लाटताना देखील आपली पोळी अजिबात खाली चिटकत नाही आहे, पुन्हा आणखी ती अजिबात फाटली देखील नाही. तर बघू शकाल अगदी परफेक्ट अशी आपली गुळाची पोळी ही लाटून तयार झाली. चला हिला लगेचच आता आपण भाजून घेऊया. साईडला गॅसवरती आपण सर्वात आधी तवा हा गरम करून घेतला. तवा गरम झाल्यानंतर लगेच याला तूप किंवा बटर आवडीनुसार तेल आपण याला लावून घ्यायचं. तर या पद्धतीने आपलं तेल तूप लावल्यानंतर लगेच आपण आता ही पोळी छान खमंग होईपर्यंत दोघेही साईडने अगदी भरपूर असं तूप बटर लावून भाजून घेणार आहोत. तर पोळी भाजताना गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवा, त्यामुळे आपला जो गूळ असतो तो चटकत नाही, जळत नाही आणि त्यामुळे आपली जी पोळी असते छान अशी ती तयार होते. तर सर्वात आधी आपण 1 ते 2 मिनिटभर एक साईड भाजून घेतली, लय दुसरी साईडला देखील आपण पुन्हा आणखी तूप लावून हिला देखील भाजून घेणार आहोत. छानपैकी आपण खमंग होईपर्यंत दोघेही साईडने पोळी ही मंद आचेवरती भाजून घ्यायची. तर ह्या पद्धतीने आपली पोळी ही भाजून तयार झाली. तुम्हाला आणखी छान खमंग हवी असेल तर पुन्हा आणखी काय करायचं, थोड्या वेळ आपली जी पोळी असते ती वरती धरून ठेवा आणि पुन्हा आणखी तिला भाजून घ्या. त्यामुळे काय असते, जी आपली पोळी असते पुन्हा आणखी छान खमंग ती तयार होते. बऱ्याच जणांना अगदी छान कुरकुरीत अशी ती लागत आवडत असते, तर ह्या पद्धतीने केली तरी काही हरकत नाही. तर अगदी छान अशी आपली पोळी ही तयार झाली. पोळी तयार झाल्यानंतर ह्या पद्धतीची एखादी जाळी घ्या आणि जाळीवरती ठेवून ही पोळी आपण छान गारही होऊ द्या.
तर अगदी छान अशी आपली तयार झाली. याच पद्धतीने संपूर्ण आपण तयार करून घेतलं आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून ह्या पद्धतीच्या नवनवीन रेसिपी अपलोड केल्या तर सगळ्यात आधी त्याचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर आतपर्यंत छान चौफेर असं आपलं सारण अगदी परफेक्ट असं पसरलं आहे. कलर देखील अगदी छान आला आहे आणि अगदी परफेक्ट असं खुसखुशीत अशी आपली गुळाची पोळीही तयार आहे.